बारामती मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंपासून पवार साहेबांपर्यंत, आमच्यापासून इतरही सर्व जे पदाधिकारी आहेत ते काय प्रचार करतायत की सुप्रियाताईंनी काय काम केलं, उद्याच्या काळामध्ये काय प्रकारचं काम आपण करणार आहोत, विचार म्हणजे काय, त्याच्याच बरोबर कार्यकर्त्यांना ताकद देणं म्हणजे काय, ह्या सगळ्या विषयांवर आम्ही चर्चा करतोय. आमची अपेक्षा होती विरोधकांकडनं सुद्धा अशाच पद्धतीची चर्चा होईल, पण नाही, विरोधकांकडनं फार वेगळ्या प्रकारचा प्रचार सुरू आहे. धमक्या देणं, भीती दाखवून काही पगारी लोकांना कार्यकर्ता म्हणून तिथं आणणं आणि त्यांच्याकडनं लोकांच्या घरात जाऊन तुमच्या घरात किती मतदान आहे, किती लोक मतदान करणार, अशा प्रकारची माहिती घेणं, असा काहीतरी प्रचार हा विरोधी पक्षाकडनं तिथं सुरू आहे. या विरोधी पक्षाचं प्रतिनिधित्व कोण करतं तर अजितदादा करतं. पूर्वीच्या काळामध्ये अजितदादांनी धमक्या वगैरे कधी दिल्या नव्हत्या, पण यंदा असं काय झालं की तुम्ही साहेबांना सोडलं, विचाराला सोडलं, भाजप बरोबर तुम्ही गेलात आणि आता लोकांना तुम्ही धमक्या देता.